नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्यांचे दरामध्ये आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. तर कांद्याचे दर जे ते आठ ते दहा दिवसापूर्वी चांगल्या प्रकारे वाढलेले पाहायला मिळत होते, परंतु पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला कांद्याच्या दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळते. मागणी कमी झाल्याचा परिणाम या ठिकाणी आपल्याला कांद्याच्या दरावरती पाहायला मिळते. तर दादा, कुठून आले तुम्ही?
श्रीगोंदा.
अं, नाव काय आपलं?
श्रीराम.
श्रीराम. तर काय कांदा घेऊन आले तुम्ही? किती पिशवी आणल्या? तर
पस्तीस पिशवी.
पस्तीस पिशवी आहे. तर बाजार काय काय मिळाला आज तुम्हाला?
सव्वीसशे.
सव्वीस रुपये. तर या ठिकाणी आपण पाहू शकता कांद्याची क्वालिटी साधारणतः एक द- तीन ते चार दिवसापूर्वी याच कांद्यासाठी बत्तीस ते पस्तीस पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला पडत होता, परंतु दोन ते तीन दिवसामध्ये या ठिकाणी आपल्याला कांद्याच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झालेली पाहायला मिळते. जाणून घेतलेले आहेत. तर वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आज कांद्याचे दर जे आहेत ते उतरलेले पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, कांद्यांची आवक जी आहे ते वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला कांद्यांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर कांद्याच्या दरामध्ये देखील या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती घसरण आज पाहायला मिळते. चार ते पाच रुपयांनी कांद्याचे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, लहान साईजमध्ये साधारणतः चिंगळी कांद्यासाठी दहा ते बारा रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये देखील आपल्याला घसरण पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. आज पाहिलं तर कांद्यांचे दर जे ते उतरलेले पाहायला मिळतात. तर आवक दिवसेंदिवस आपल्याला वाढताना पाहायला मिळते. तर एवढ्या एक आठ दिवसामध्ये मार्केटमध्ये कांद्यांच्या दर वाढण्याचं कारण म्हणजे मागणी थोडीशी वाढलेली होती. तर पुन्हा एकदा मागणीचा परिणाम या ठिकाणी आपल्याला कांद्याच्या दरावरती पाहायला मिळते. आवक पाहू शकता या ठिकाणी लहान साईजमध्ये देखील आपल्याला कांद्याची आवक पाहायला मिळते.